नमस्कार, आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी छान चटपटीत मऊ मोकळी सुटसुटीत साबुदाणा उसळ कशी तयार करायची ते बघणार आहोत. साबुदाण्याची उसळ तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. नेहमीचा रेग्युलर साईजचा साबुदाणा इथे मी वापरलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये हा बरोबर पाव किलो एवढा साबुदाणा आहे. रात्रीच्याच वेळेला हा साबुदाणा मी भिजत घालते आहे. तर भिजवण्याआधी सर्वात आधी 1 ते 2 पाण्याने साबुदाणा व्यवस्थित असा चोळून धुवून घ्यायचा, म्हणजे साबुदाण्यावर जी काही एक्स्ट्राची पावडर किंवा स्टार्च असेल तो निघून जातो आणि आपली जी उसळ आहे साबुदाण्याची ती अगदी छान अशी मोकळी होते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, तर पाणी फक्त साबुदाणा पाण्यामध्ये भिजेल किंवा साबुदाण्यावर थोडंसं पाणी तरंगताना दिसेल एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. खूप जास्त पाणी घातल्यामुळे साबुदाणा व्यवस्थित भिजला जात नाही, त्यामध्ये जास्तीचं पाणी राहतं आणि साबुदाण्याची उसळ बनवत असताना साबुदाणा खूप चिकट होतो, त्याचा एक गोळा तयार होतो. त्यासाठी प्रमाणात पाणी घालायचं. आता यावर मी झाकण ठेवते आहे आणि रात्रभर हा साबुदाणा मी इथे भिजवून घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. आता सकाळी साबुदाणा कसा भिजला ते सुद्धा तुम्हाला दाखवते आहे. तर अगदी मस्त असा मऊ हा दाणा भिजला गेलेला आहे. 1-2 पाण्याने आपण साबुदाणा धुवून घेतलेला आहे, त्यामुळे त्याच्यावरचं जे स्टार्च आहे ते निघून जातं आणि व्यवस्थित साबुदाणा भिजला जातो, त्यामुळे उसळ अगदी छान मोकळी होते. पाणी जास्त झालं तर साबुदाणा चिकट होतो. आता भिजवून घेतलेला साबुदाणा व्यवस्थित मोकळा असा करून घेतलेला आहे आणि आता या साबुदाणा उसळसोबत आपण खाण्यासाठी तोंडी लावण्यासाठी छान चटपटीत अशी मिरची बनवणार आहोत. त्यासाठी जाड मिरच्या मी 2 घेतल्या, त्याचे मधोमध कापून 4, एका मिरचीचे 4 असे 8 तुकडे करून घेतलेले आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता या स्टीलच्या कढईमध्ये मी तेल घालते आहे. तर इथे मी शेंगदाणा तेल वापरते आहे. तुम्ही जर तूप खात असाल, उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही शुद्ध तूप वापरत असाल तर तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तेल छान गरम झालेलं आहे. आता या गरम तेलामध्ये सर्वात आधी आपल्याला मिरची तळून घ्यायची आहे. मस्त अशी ही चटपटीत चवीची मिरची साबुदाण्याच्या उसळीसोबत कमाल लागते. मिरची तळून झालेली आहे. आता ही मिरची मी कढईमधून एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्या तळून घेतलेल्या मिरचीवर उपवासाचं सेंधव मीठ मी वापरते आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. त्यानंतर लिंबूचा रस घालायचा आहे. अर्ध्या लिंबूची फोड पूर्ण मी इथे पिळून घेतलेली आहे. व्यवस्थित मीठ आणि लिंबू मिक्स करायचं आहे. मस्त चटपटीत ही मिरची तयार झालेली आहे. आता कढईमध्ये जे तेल आहे तेलसुद्धा छान गरम आहे. यामध्ये 1 चमचा भरून मी जिरं घातलं. जर तुम्ही उपवासामध्ये जिरं खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता.
त्यानंतर इथे 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहे. हिरवी मिरची घालायची, लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट घालू शकता. मिरची पुरतंच फक्त 1 चिमूटभर मी इथे मीठ घातलं. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला बटाटा घालायचा आहे. तर 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहे. उकडलेले बटाटे व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचे. जर तुम्हाला उकडलेला बटाटा वापरायचा नसेल, वेळ नसेल बटाटा उकडण्यासाठी, तर तुम्ही ते कच्चा बटाटा वापरला तरी चालेल. आता व्यवस्थित बटाटा तेलावर परतून घेतला, लगेचच यामध्ये भिजवून घेतलेला हा साबुदाणा घालायचा आहे. तर इथे मी भिजवून घेतलेला साबुदाणा घातलेला आहे. लगेचच यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे मी उपवासाचं मीठ वापरते आहे, सेंधव मीठ इथे चवीप्रमाणे मी घालून घेतलं. साबुदाण्याच्या सोबत लगेचच मीठ घातल्यामुळे मिठाचं थोडंसं पाणी होतं आणि त्यासोबतच हा साबुदाणा अगदी छान असा वाफवला जातो, मस्त मऊ होते उसळ. अगदी सकाळी तयार केलेली ही उसळ तुम्ही संध्याकाळी रात्रीसुद्धा खाल्ली तरी ती तशीच मऊची मऊ राहते. साबुदाण्यासोबत लगेच मीठ घालायचं, व्यवस्थित 1 ते 2 मिनटं आधी साबुदाणा आणि मीठ व्यवस्थित परतून घ्यायचं. लगेचच यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही. लगेच जर शेंगदाण्याचा कूट घातला तर तो तळाशी जाऊन बसतो आणि करपला जातो, त्यामुळे साबुदाण्याची ही उसळ व्यवस्थित वाफवली जात नाही. 1 ते 2 मिनटं साबुदाणा व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. ज्या वाटीने मोजून तुम्ही साबुदाणा घेतलेला असेल त्याच वाटीने मोजून समप्रमाणामध्ये तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरू शकता किंवा पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट वापरला तरी चालेल. आता मी जी वाटी घेतलेली होती ती वाटी आणि फुलपात्र यांचं माप समान आहे, त्यामुळे फुलपात्राने मोजून मी इथे पाऊण फुलपात्र एवढं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. बरोबरीने घातलं तरी चालेल. शेंगदाण्याचा कूट मात्र जर कमी घातला तर साबुदाण्याची उसळ खूप चिकट होते, त्यामुळे साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट बरोबर प्रमाणामध्ये घातलं तर योग्य प्रमाणात ही उसळ तयार होते, छान मोकळी होते, चिकट अजिबात होत नाही. तर या लहान मोठ्या टिप्स आहे, या टिप्स वापरून उसळ बनवली तर ती उसळ छान मोकळी होते, मऊ होते, अजिबात तिचा गोळा होत नाही आणि चिकटही होत नाही. आता व्यवस्थित साबुदाण्याची ही उसळ परतून घेतली. आता यामध्ये मी अर्धा लिंबूचा रस घालते आहे. लिंबूचा रस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. लिंबूचा रस घातल्यामुळे साबुदाण्याची उसळ चिकट होत नाही, छान चटपटीत तर होते, चविष्ट होते, परंतु चिकट होत नाही, मस्त मोकळी व्हायला मदत होते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालू शकता. आता लिंबूचा रस घालून घेतल्यानंतर व्यवस्थित उसळ खालीवर मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे. मंद आचेवर मस्त दणदणीत अशी वाफ येऊ द्यायची आहे.
आता साधारण अर्धा ते 1 मिनिटं अगदी मंद आचेवर मी इथे झाकण ठेवलेलं होतं. झाकण काढून घेतलं आणि उसळ पुन्हा खालीवर करून घ्यायची. साबुदाण्याची ही उसळ तयार होण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी मस्त अशी ही मोकळी सुटसुटीत ही साबुदाणा उसळ बनवून तयार झालेली आहे. आणि आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर साबुदाणा भिजवण्याच्या आधी 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. साबुदाणा भिजवत असताना त्यामध्ये योग्य प्रमाणामध्ये पाणी घाला. साबुदाणा घातल्यावर लगेच शेंगदाण्याचा कूट घालू नका. या लहान मोठ्या टिप्स लक्षात ठेवून साबुदाण्याची उसळ नक्की करून बघा. उसळ गरमागरम तयार झालेली आहे. मस्त प्लेटमध्ये उसळ घ्यायची, सोबत जे कुठलं फळ तुम्ही आवडीने खातात ते घ्यायचं आहे. आपण चटपटीत मिरचीसुद्धा तयार केलेली आहे, ती मिरची तोंडी लावायला घ्यायची. त्यानंतर इथे उपवासाचं लिंबूचं लोणचं मी सर्व करते आहे. ह्या लिंबूच्या लोणच्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर अशा पद्धतीने अगदी मस्त अशी ही साबुदाण्याची मोकळी मऊ सुटसुटीत उसळ बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipe ला पटकन सबस्क्राईब करा.